श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री Swami mauli या चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत अभिनंदन आहे. खूप मोठे संकट येतात आहे, खूप जास्त त्रास होतो आहे, जीवनामध्ये काही कळत नाही आहे. आपण नेहमी म्हणतो की प्रचिती यायला हवी. प्रचिती येऊ शकते, तीन दिवस नाही तीन तासातसुद्धा प्रचिती येऊ शकते. पण ती कशी येऊ शकते? फक्त काय हवं आहे, काय नको आहे. स्वामींना हवं आहे एक निष्ठ भक्ती, निरागस भक्ती, निस्वार्थ भक्ती. आजचा video हाच आहे की आपल्याला भक्ती कशी करायची आहे, काय भावना हवी आहे. हा video आपण पूर्ण पहा. मनामध्ये थोडं आपल्याला असं वाटेल की हे काय आहे, असं होतं का? होतं. video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिले तर तुम्हाला भक्ती करायची असेल तर तुम्हाला लहान मूल व्हावं लागेल, कारण की स्वामी आपली माऊली आहे. जसं लहान मूल आपल्या आईकडे प्रत्येक वेळेस जिद करतो, सगळ्या वस्तू घेऊन घेतो, आपले लाड पूर्ण करून घेतो, तर ही शक्ती आपल्यामध्ये हवी की आपल्यालाही लहान बाळ बनायचं आहे. जर स्वामी माऊलींशी तुम्हाला काही हवं असेल. जेव्हा आपल्यावर खूप जास्त संकट येतात तेव्हा आपण देवाचा धाव घेतो, नामस्मरण सुरू करतो, मग मनात विचार करतो की स्वामी तर धावून येतच नाहीये. मग मनाचा विश्वास डगमगतो. स्वामी आपल्या संकटातून बाहेर काढतील हा विश्वास ठेवा, ते आपल्याला संकटातून बाहेर काढतील. पण स्वामी काय म्हणत असेल, स्वामींचं काय म्हणणं आहे? स्वामींनी एक छोट्याशा गोष्टीवरनं ते आपल्याला समजवलं आहे. एक सेवेकरी खूप जास्त बिमार होता. त्याची बिमारी काही संपायचं नावच नव्हती घेत, म्हणून तो खूप जास्त दुःखी होता. तो स्वामींकडे आला आणि स्वामींना सांगितलं की मी खूप त्रासून गेलो आहे. तर स्वामींनी त्याला काय समजवलं, बिमारी हा शुद्धीकरणचा एक माध्यम आहे, थोडा धैर्य ठेव आणि त्याला स्वीकार कर. त्यानंतर त्या सेवेकरीला शांती आणि बळ मिळालं आणि त्यांनी आपल्याला आध्यात्मिकताचा हिस्सा बनवून घेतले आणि तो धीरे धीरे ठीक व्हायला लागला. स्वामी म्हणतात संकट येतात पण थोडासा धैर्य आणि स्वीकारण्याची क्षमता तुमच्यामध्ये हवी आहे. स्वामी हे पण सांगत आहे, तुम्ही लोक दुसऱ्याला देवाचा किंवा सद्गुरूचा धीर देता, पण स्वतःचा मात्र त्यावर विश्वास नसतो. तुमच्या मनात संकल्प विकल्प उठतात, देवाने मदत केली तर बरं, नाही तर आम्हीच काहीतरी करू. पण मुलांच्या बाबतीत असं नसतं. त्यांना आमच्यावर ठामपणे विश्वास असतो. त्याची भक्ती निरागस आणि एकनिष्ठ असते आणि भगवंत अशाच भक्तीच्या दोरीने बांधला जातो. त्याला सर्व काम टाकून भक्तांसाठी यावं लागतं. देवावर विश्वास कसा करावा हे लहान मुलांपासून मोठ्यांनी शिकावे. म्हणून जर ही भक्ती आपल्याला करायची असेल, तीन तासामध्ये सुद्धा तुमचं संकट दूर होईल. पण जर ही भक्ती आपल्याला करायची आहे तर तुम्हाला लहान मूल बनावं लागेल स्वामी माऊलीचे. लहान मुलांना आपण स्वामी भक्ती शिकवतो, त्यांना आपण हे सांगतो, भिवू नको, तुझ्याबरोबर तुझे स्वामी आजोबा आहे. तो लहान मूल आपल्या सांगितल्यावर विश्वास ठेवतो की काही झालं तरी स्वामी आजोबा आहे, मी बोल्या बोलवल्यावर ते पटकन धावून येतील. ही श्रद्धा आणि भक्ती एकनिष्ठ आणि निरागस निस्वार्थ असते. जर आपल्याला पण तीन दिवसात नाही तीन तासात प्रचिती हवी असेल आणि संकटातून मुक्ती हवी असेल तर आपल्याला पण लहान मूल बनवून, कारण आपण स्वामींचे बाळच तर आहे, आपल्याला पण कळकळून स्वामी आजोबांची आठवण करायची आहे. आता त्या कार्याला तीन दिवसात कसं करायचे आणि तीन तासात कसं करायचे हे आपल्याला कळलं असेल. नामस्मरण सतत करायचं आहे, पण निस्वार्थ, निरागस आणि एकनिष्ठाने. आता आपल्याला काय करायचं आहे, स्वामींच्या सचेतन मूर्तीसमोर या फोटोसमोर बसायचं आहे, दिवा लावायचा आहे, वातावरण सुगंधित करायचं आहे, डोळे बंद करायचे आहे. जी पण समस्या आहे ती मनामध्ये आणून स्वामींना सांगायचं आहे आणि स्वामी नावाचा धाव सुरू करायचा आहे. आपली समस्या, आपले संकट, सगळं काही जे तुमच्या मनात आहे ते सगळं स्वामींना कळकळून स्वामींना सांगायचं आहे. स्वामींना कळकळून आवाज द्यायची आहे. म्हणायचं आहे, हे माझे स्वामी राया, हे माझी Swami mauli, हे माझी आई, माझे सर्व सर्व तूच आहे, माझा जीवनाचा तारणहार तूच आहे. मी संकटाच्या भवरमध्ये फसलो आहे, स्वामी माझा हात धरा, मला यातून बाहेर काढा, मी तुमची वाट पाहत आहो. तू माझी माऊली, मला तुझ्या चरणी घे, माझ्या काही चुका आहेत त्या मला माफ कर, ये ग आई ये, या भवरमधून तू मला बाहेर काढ. आणि स्वामी समर्थांच्या अकरा माळीसुद्धा आपल्याला करायच्या आहे. मनात हा विश्वास ठेवायचा आहे. उगाची भीतोशी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे.
हा धाव आपल्याला मनापासून घ्यायचा आहे, एकांतमध्ये बसायचं आहे आणि आपल्याला स्वामींना हे सगळं सांगायचं आहे. पण तुम्ही किती कळकळून स्वामींना आवाज देताय, किती तुमची भक्ती, किती तुमची श्रद्धा, किती तुमचा विश्वास. कारण की आपण हात धरला तर हात सुटू शकतो, पण जेव्हा स्वामींनी तुमचा हात धरला बाहेर काढायला तर स्वामी कधी पण तुमचा हात नाही सोडणार. हा विश्वास मनात राहू द्या. निस्वार्थ होऊन मोठ्या संकटाच्या वेळेस स्वामींना बोलवायचं आहे. संकटासमोर जायची शक्ती स्वामी देतील आणि ते मोठ्या संकटातून आपल्याला मुक्ती मिळेल आणि आपल्याला कळण्यासुद्धा येणार नाही की आपल्या एवढं मोठं संकट आपल्याहून दूर चाललं गेलं आहे. या संकटातून आपण बाहेर येऊन गेलो आहे. फक्त लक्षात ठेवा, नामस्मरण रोज करायचे आहे, फक्त संकटाच्या वेळेस नाही. म्हणून प्रचिती यायला तीन दिवस नाही, तीन तास नाही, तीन क्षणात ही प्रचिती येते. फक्त मनाचा धाव स्वामींपर्यंत पोचला पाहिजे आणि आपली आवाज स्वामींपर्यंत पोचली पाहिजे. ते पळून तुमच्याकरता येतील. फक्त धावामध्ये किती शक्ती आहे, नामस्मरणामध्ये किती शक्ती आहे, हे आपल्यावर निर्भर आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. काही चुकल्या क्षमा करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.